बेलगंगा विषयावर चित्रसेन दादांचा मी तर विशेष आभार मानतो. एक त्यांनी प्रयोग केला, दुर्दैवाने त्या प्रयोगात यश अपयश हा भाग सोडून द्या, पण त्या माणसाची भूमिका होती की बेलगंगा मी वाचवला, की बेलगंगा तिथून जायला नको. त्या बेलगंगेविषयी काय भूमिका होती आपण पाहिली. भाऊ, या विषयाच्या संदर्भात बेलगंगेचं कोलीत हातात घेतलं, घराणेशाहीला विरोध म्हणून मतं मागितली. बेलगंगा विकणाऱ्यांच्या पुढे आम्ही बेशर्मचं झाड लावू अशा वल्गना केल्या. तुम्हाला माहितीसाठी त्यांचे उद्धव ठाकरे ज्याच्याकडे गेले, 24 महिन्यात पर्यावरणाची मान्यता दिली नाही, जी गिरणा ती माय म्हणताय, बेलगंगा माय म्हणताय, त्यांच्याविषयी आज काय घडलं आणि ते काय बोलले एका व्हिडिओतून तुम्ही फक्त 2 मिनिटं पहा, म्हणजे हा माणूस बोलतो काय, करतो काय. लाव रे तो व्हिडिओ.
आदर्श शेतकरी पुरस्कार आमदाराच्या भावाला, परदेशी शेतकरी राहणाऱ्या आमदाराच्या काकाला. अरे मग इथे आम्ही काय जग मारतोय का? संचालकांच्या दारापुढे बेशर्माचे झाड लावणे, कारण की हे बेशरम जर शेतकऱ्यांची भावना समजून घेत नसतील तर यांना लोकप्रतिनिधी म्हणून घेण्याचा हक्क नाहीये. 4 वर्षामध्ये एक आवाज, एक मिटिंग ते घेऊ शकत नाही, जर दखल घेऊ शकत नाही, याचा अर्थ हे शेतकऱ्यांची चेष्टा करता हे सिद्ध झाले आहे. कुठल्याही परिस्थिती बेलगंगा ही आमची गंगा, ही आमची आई आहे, ती विकली जाऊ देणार नाही. हा संकल्प आम्ही या निमित्ताने सगळेजण करणार आहोत.
म्युझिक.
दुसरा व्हिडिओ लाव. घाबरू नका, आपल्याकडे एवढं मटेरियल आहे, ते पुढे काय करतात त्याच्यावर आपली भूमिका राहणार आहे.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या नावाला काळीमा फासणारा सुपुत्र जन्माला आला का काय, हा प्रश्न या राज्यातल्या जनतेपुढे आलेला आहे. सन्माननीय आदित्यजी ठाकरे, माझ्या गिरणेच्या बलून बंधाऱ्याला पर्यावरणाची मान्यता तुम्ही 2 वर्ष देऊ शकले नाही. ती जर वेळ दिली असती तर मला वाटतं की या खानदेशाच्या आणि या गिरण्याच्या मातीशी निष्ठा राखण्याचा आणि तुम्हाला बोलण्याचा अधिकार मिळाला असता. पण एका बाजूला 24 महिने गिरणेच्या 7 बलून बंधाऱ्याला तुम्ही पर्यावरणाची मान्यता देऊ नये आणि निष्ठा यात्रा काढून तुम्ही शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळण्यापेक्षा की 24 महिने तुम्ही पर्यावरणाची मान्यता देऊ नये. तुम्हाला 20 पत्र दिले, स्वतः मुख्यमंत्र्यांना 3 वेळेस भेटलो आणि मग सरकार बदलल्यानंतर 8 दिवसात त्याच प्रस्तावाला मान्यता मिळते आणि तोच प्रस्ताव तुमच्याकडे 24 महिने प्रलंबित राहतो. मला असं वाटतं की पहिले मातीशी निष्ठा राखली पाहिजे, शेतकऱ्यांची निष्ठा राखली पाहिजे. 7 बंधारे 750 कोटी 30 वर्षात कोणी डेअरिंग करू शकत नव्हतं असं बोलायची. मी करतो, मला माहिती, कारण की मीच पाठपुरावा करून आता केंद्रात प्रस्ताव दिला. सुदैवाने तुमच्या आशीर्वादाने आता खासदार झाल्यावर 6 महिने तो प्रश्न उडवतो. पुढच्या पंचवार्षिकला जलपूजन केलं तरच पद मागायला येईल.
म्हणजे आम्ही येडे आणि तू एकटाच छान.